व या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमचे गुरु महबूबभाई शेख, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बळवंतकाका साठे साहेब व आदरणीय या जिल्ह्याचे जिल्हा उप जिल्हा सरचिटणीस महेशजी माने साहेब व आदरणीय विनय पाटील साहेब, तालुका अध्यक्ष मोहोळ व सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा युवक अध्यक्ष गणेशजी पाटील साहेब व सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष हिंदूराव देशमुख साहेब व मोहोळ तालुक्याचे नेते राजाभाऊ रसाळ साहेब व आमचे कुरुलचे विकास पाटील साहेब व मोहोळ तालुक्याचे तालुका कार्याध्यक्ष रियाजभाई पटेल साहेब व या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवर व आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले ॲडव्होकेट सोनम गायकवाड मॅडम म्हणजे माझ्या मिसेस व ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेली हे युवक वर्ग, माझे मायबाप, या सर्वांचा मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाला वरुण राजांनी खूप मोठी साथ दिलेली आहे. गेल्या महिन्यामध्ये पंचवीस मे या तारखेला माझा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्या वाढदिवसाच्या दिवशी पण काकासाहेब असंच या कार्यक्रमाला आज तेवीस जूनला वरुण राजांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला, आपल्या शेतकरी वर्गाला, या गोरगरीब जनतेला या पावसाने साथ दिली व मला सुद्धा साथ दिली. असं आज भाईंनी मला ज्यावेळेस तारीख दिली त्यावेळेस भाई स्वतः बोलले होते, पावसाचं कसं काय पवनजी, आम्ही या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारची शोभा आणू. व आमच्या तालुक्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून हा दक्षिण भाग खूप मोठ्या प्रमाणामध्ये वंचित राहिलेला आहे. आणि भाई, आज आपण आमच्या तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये आलात, या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात व कार्यक्रमाची तुम्ही येऊन आमच्या शोभा वाढवली, त्यामुळे भाई मी आपलं खूप मनापासून thank you बोलतो आपल्याला. भाई, आमच्या मोहोळ शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रश्न निर्माण आहे. आज सुद्धा आमचं मोहोळ शहर पाण्याने व्याकुळ झालेलं आहे. विकत पाणी घेऊन प्यायला लागतं व शेतकरी वर्गाला खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची वाट बघायला लागते. ह्या सर्व गोष्टींसाठी भाई आपण साहेबांना सांगून किंवा जयंत पाटलांना सांगून किंवा ताईंना सांगून ह्या अडचणी आपण सोडवल्या पाहिजे. आमचे मार्गदर्शक बळवंत काका साठे यांनी या गोष्टी बहुतेक वेळा वरच्या लेवलला सांगितलेल्या आहेत. तरी भाई आपण याच्याकडे थोडं विचारपूर्वक लक्ष द्यावं. आमच्या तालुक्याला आपली गरज आहे भाई. मोहोळ तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्त्याचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत. ह्या आपण आता मोहोळवरून कामतीला आलो, तो रस्ता आपल्याला चांगला वाटला असेल, पण मोहोळमधून कामती मोहोळमधून कामतीला येताना एक आपण लेफ्ट साईड किंवा राईट साईड मारलं तर भाई तिकडे जायचं म्हणलं तर आपण म्हणणार की आता नको पवन जी, आपण इकडं रस्ता आपण चांगल्या रस्त्यावर जाऊयात, अशी सिच्युएशन आहे. कारण की आम्ही ह्या भागात एक दहा शाखा ओपन करायचं नियोजन केलेलं होतं, पण काही पावसामुळे आपलं ते नियोजन झालं नाही. आपण त्या गावांमध्ये आला असता तर बोलत असतात की मोहोळ तालुक्याचा आमदार असून सुद्धा एवढी बिकट परिस्थिती आहे. पण मला आज आपल्याला हे सांगत आहे की ह्या सगळ्या गोष्टींमुळे तालुका खूप त्रासलेला आहे व ह्यावेळेस आमच्या तालुक्याला भूमिपुत्र आमदार असावा, पण कोण का असेना आम्ही त्या आमदाराला निवडून आणण्याची शंभर टक्के प्रयत्न करू, ताकद लावू. माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता गेल्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा आता जे आमदार झाले त्यांना निवडून आणण्यासाठी मनापासून प्रयत्न करून निवडून आणलेला आहे. फक्त साहेबांच्या एका दिलेला, पण भाई यावेळेस या गोष्टीकडे आपण काळजीपूर्वक बघितलं पाहिजे की भूमिपुत्र हा खूप त्रासलेला आहे. भूमिपुत्राला न्याय मिळावा. गेल्या पंचवीस वर्षापासून भाई भूमिपुत्र आमदार आमच्या तालुक्यात लाभला नाही. अनुसूचित जाती जमातीचं रिझर्वेशन आहे, पण भाई इथं उपरा उमेदवार येऊन खोटे दाखले तयार करून आजपर्यंत बाहेरचे आमदार झालेले आहेत आणि या सर्व गोष्टीमुळं आमचा तालुका खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा त्रास सहन करतोय. भाई मला सांगायचं आहे की मी माझ्या तालुक्यातला जसा आहे एक नागरिक आहे, तसा बाहेरचा कोण उमेदवार आलेला तो या तालुक्याचा नागरिक नसतो, म्हणून त्याला तालुक्याच्या काही अडचणी समजत नाही. जसं मला माझ्या घरामध्ये काय अडचण तयार झालेली आहे किंवा माझ्या घरात घरामध्ये काय त्रास झालेला आहे ह्या गोष्टी मला जसं समजतात तसं बाहेरच्या माणसाला काही समजणार नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे भाई, ह्यावेळेस आपण सांगेल तो उमेदवार, आपण सांगेल तो माणूस, तुम्ही सांगा, आम्ही त्याला साहेब म्हणून मतदान करू, साहेब म्हणून त्याला निवडून आणू. कारण माझं मत एवढंच आहे की या सर्व गोष्टीकडे आजपर्यंत लक्ष दिलं गेलं नाही, पण आता वेळ आली अशी आलेली आहे की साहेब स्वतः ह्याच्यात लक्ष घालत आहे. तर साहेब तुम्ही भाई लोकांचे प्रेरणास्थान, आधारस्तंभ व मार्गदर्शक आहात. तर मी सांगण्यापेक्षा भाई तुम्हाला या सगळ्या गोष्टी आमच्या तालुक्यातल्या जनतेच्या अडीअडचणी स्वतः डोळ्याने दिसतील. अजून एखादा दौरा आपला व्हावा अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. आणि साहेब मी जसं जन्माला आलोय आणि आल्यानंतर जसं मला समजायला लागलं तेव्हापासून साहेब मी या तालुक्यात फक्त पवार साहेब हेच नाव ऐकत आहे आणि फक्त पवार साहेब हेच धोरण आमच्या समोर आहे. तर माझे वडील भारतना गायकवाड मोहोळ तालुक्याचे सभापती होऊन गेले, ते सुद्धा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांनी सभापती पद भूषवलं. तालुक्याचं तळागाळातल्या छोट्या मोठ्या लोकांचं, शेतकरी वर्गाचं, गोरगरिबांचं घरी जाऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या. ग्राउंड लेवलला माझ्या वडिलांनी काम केलं. आज माझ्या वडिलांना मोहोळ तालुका सगळा ओळखतो. मी जिथं जिथं तालुक्यामध्ये जातो भाई, तिथे तिथं माझ्या वडिलांचं नाव घेतलं जातं. तुम्ही नानांचे चिरंजीव, भलं केलं. ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्या, ह्या गोष्टीला कोण नाकारू शकत नाही. जन्म आणि मृत्यू प्रत्येकाला येतोच.
आणि माझ्या वडिलांचं स्वप्न अधुरं राहिलं. तालुक्याचा विकास किंवा तालुक्याची कामं किंवा तालुक्याच्या गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचून त्यांची अडीअडचणी सोडवणं, एक भूमिपुत्र आमदार म्हणून माझ्या मी जवळून पाहिलेला माझ्या वडिलांचा जो काही लोकांबद्दलची भावना, लोकांबद्दलचं जे प्रेम, भाई मी त्याच मार्गाने माझ्या वडिलांनी दाखवलेला मार्ग अवलंबला. मोहोळ तालुक्यातून बहुतेक प्रमाणात आमच्या तालुक्यातले सर्वच नेते मंडळी निघून गेले. आमचे जिल्हाध्यक्ष साहेबांना हा विषय सगळा माहीत असेल. एक वेळ अशी होती की रमेश राजकर राहिले ते सुद्धा निघून गेले आणि पदाधिकारीमध्ये मी एकटाच पदाधिकारी लीगल सेलचा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस म्हणून तालुक्यामध्ये राहिलो. त्यानंतर काकासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करायला पहिल्यापासूनच चालू केलं, पण तालुक्याचा ज्यावेळेस तालुकाध्यक्षाची निवड करण्यात आली, त्या सगळ्या गोष्टी आल्या, त्यावेळेस काकासाहेबांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टीला आम्ही मान्य करून काकासाहेबांनी दिलेला मार्गदर्शन या सगळ्या गोष्टींना आम्ही पुढे घेऊन गेलो. आणि आज आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात काकासाहेबांचा सपोर्ट आणि आशीर्वाद आहे. म्हणून भाई आज आमच्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या तालुक्यातून पदाधिकाऱ्यांची इच्छुकता असते पद मागण्याची. काही ठिकाणी मी आज शाखा ओपनिंग करण्यासाठी गेलो तर भाई त्या ठिकाणी दोन गटामध्ये वाद लागले. मला चालू शाखा अध्यक्ष बनायचं आहे, भाई मला शाखा अध्यक्ष बनायचं आहे. तर आम्ही अशा सिच्युएशन मध्ये भाई तू कार्याध्यक्ष हो आणि तू अध्यक्ष हो असे, नाही तर दोन शाखा ओपन करण्याची वेळ आले आली होती. परमेश्वर पिंपरीमध्ये किंवा कामतीमध्ये किंवा लहान कामतीमध्ये अशा ठिकाणी दोन दोन शाखा ओपनिंग करण्याची आमच्यावरती वेळ आली होती. पण त्या ठिकाणी आम्ही सांगितलं बाबा समजून घ्या, एका गावात एकच शाखा असती, दोन गट पडू नये, ह्या गोष्टी आम्ही सांगून बाई तिथे एकच शाखा ओपन केली. पण आज पाऊस पडल्यामुळे आपल्याला त्या शाखा ओपनिंग करायला आल्या नाहीत. मी आपल्या व्हॉट्सअपला टाकलेले आहेत आमचे जेवढे जेवढे शाखा तयार झालेले आहेत त्या त्या शाखेचे बोर्ड, त्या शाखेचे शाखा अध्यक्षपासून जे सगळ्या लिस्ट मी आपल्याला दिलेले आहेत. या तालुक्यामध्ये शासकीय रुग्णालय आहेत, पण त्या रुग्णालयामध्ये भाई म्हणावी अशी पूर्तता केली जात नाहीये. मोहोळ तालुक्यातील दक्षिण भागामध्ये भरपूर प्रमाणात शासकीय रुग्णालयाची दुरावस्था आहे. तालुक्यामध्ये शाळा कॉलेज मोठ्या प्रमाणात आहे, पण त्याच्या पुढं काही या तालुक्यामध्ये युवकांना पुण्यामध्ये जाऊन नोकरी करायला लागतं. माझे आई वडिलांनी मला शिकवायचं आणि मी पुण्या मुंबईला जायचं आणि तिथं नोकरी करायची आणि त्या वयस्कर माझ्या आईवडिलांना माझी गरज असली त्या आईवडिलांना मी माझ्या करिअरसाठी गावात टाकून जायचं. ही परिस्थिती भाई आमच्या गावात आहे. भाई ही परिस्थिती बदलण्यासाठी आम्हाला इथे औद्योगिक क्षेत्र निर्माण केले पाहिजे. आमच्या तालुक्यामध्ये एम I D C आहे, पण भाई त्या एम I D C मध्ये आजपर्यंत म्हणावं असं रोजगार उपलब्ध होत नाही, म्हणावं अशा कंपन्या चांगल्या चांगल्या तालुक्यात येत नाहीयेत. ह्या सगळ्या गोष्टीचे आतापर्यंत आमदारांनी कोणत्याच प्रकारचं ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. आला आमदार, कमर्शियल राजकारण केलं, इलेक्शन लागलं, लोकांना पैसे वाटले, पाण्याचे टँकर दिले, पाहिजे त्या गोष्टी केल्या, पण पाच वर्षानंतर तो आमदार तिकडच, आमचा तालुका इथे. मग हा हा खूप मोठ्या प्रमाणात घडलेला आमच्या तालुक्याच्या लोकांचा रोष आहे. ह्या कुठेतरी थांबायला पाहिजे. म्हणून भाई ह्या वेळेस आपण कोणी सांगा, कोणताही उमेदवार सांगा, आम्ही निवडून देण्याची ताकद आमच्यामध्ये आहे युवक वर्गाची. आणि या युवक वर्गाच्या साक्षीने सांगतो भाई, तुम्ही तुम्ही जो उमेदवार सांगेल, जो माणूस निवडाल तो उमेदवार, तो माणूस हा भूमिपुत्र असला पाहिजे. हीच आमची अपेक्षा आहे, ही माझी स्वतःची अपेक्षा आहे. आणि तोच उमेदवार आम्ही या तालुक्यामध्ये निवडून आणून देऊ भाई. एवढं बोलून मी माझं
धन्यवाद वकील साहेब, धन्यवाद. मोहोळ पंचायत समितीचे माजी सभापती कैलासवासी नाना गायकवाड यांनी या तालुक्यासाठी बहुमोल असं कार्य केलं.